जवळ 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 घेता. बस बस.
नमस्कार मित्रांनो, शुभ्र शुभ सकाळ सर्वांचं स्वागत आहे Rupeshraje Balgude ब्लॉगमध्ये. नाही बरवडा नाही सापडला, आता कुठं टाकला असेल काल तुम्हाला माहिती.
आंघोळ
मस्त आहे की आता मस्त आहे आंघोळ करतोय आपण छानपैकी. तर तशी तशी मित्रांनो आपले सिक्स पॅक सुरुवात झाली बघू.
आवडतेस का?
ए बसा
हा.
मस्त पैकी तशी मित्रांनो आंघोळ झालेली आपली छान. तर आंघोळ झालेली आपली छानपैकी मित्रांनो मस्तपैकी. आणि मित्रांनो बघू शकता अनारशाची तयारी तळायची चाललेली आहेत. तर मित्रांनो सकाळ सकाळ मस्तपैकी आपली अनारशाची तयारी चालू आहे. बघू शकता एकदम खाली तयारी चालू आहे अनारशाची. इकडे तळायची तयारी
एक वजा टाकली तरी पिशवीत भरलं तर तेवढं लय दोन
मस्त. इकडे आपली मम्मी करते.
जा की जा काय.
तशी खालची गँग बघा कशी, एक ही चित्र आदिवासी.
नको काढू व्हिडिओ.
पळाली ती.
नको नको नको.
अरे गप ना रुपेश भैया. मम्मी.
पुरगी यायची पुरगी.
पोरगीच आहे, सार्थकीच आहे ती. तर मित्रांनो मस्त
पेपर पण आण, पेपर पण नेन इकडे.
मस्त की चकल्या करायच्या चालले. आमची मावशी भाजायची चालली आणि आमचे आजो बसले.
लाल होती.
ए यार कालवा नका करू. तर मस्त की आपल्या चकल्या करायच्या चालले. कुठे चालल्या कांजा? हो काय हे सार्थक आहे आमचा. तर मित्रांनो आता चकली तर चकली आपली तयार करून झालेली आहे. तर मस्त आता आज आहे लक्ष्मीपूजन, त्यामुळे सर्वांना लक्ष्मीपूजनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सर्वांना दिवाळीच्या पण हार्दिक शुभेच्छा आणि लक्ष्मीपूजनच्या पण शुभेच्छा. तर आजचा ब्लॉग मस्तपैकी होणार आहे करायचा आहे लक्ष्मीपूजन संध्याकाळी आपल्याला मस्तपैकी नियोजन आहे. तर बघूया काय कसं काय नियोजन चाललंय आपलं. तर अजून फराळाचं थोडंफार राहिलेलं आहे, ते तयारी चालूच आहे.
तर मित्रांनो आता आपण मस्तपैकी चाललोय तुझ्या बागेत शॉपिंग करायला. नवीन वस्तू आपल्या घरी येणार आहे, आपण चाललोय मस्त खरेदी करायला. आता डायरेक्ट तिकडे भेटूया आपण.